या ठिकाणी जात असताना येत असताना अत्यंत धोकादायक अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
येणं जाणं
दररोज मी सकाळी मुलगीला सोडा येतो इकडं 8:30ला. त्यावेळेला पण धुळा, ह्या वेळेला पण, अन्य वेळेला पण धुळा. काय बरोबर नाही, प्रशासनाचं काम बरोबर नाही.
हा हे जनतेच्या आमदार खासदारांनी बघितलं पाहिजे याच्याकडं. मेन रोड आहे हा वडगाव हातकणंगला जोडणारा बाजारपेठ आहे वडगाव हातकणंगले वगैरे. इकडे खेड्यापाड्यातील लोक इकडे येतात.
2-3 अपघात पडलेले आहेत, माझ्यासमोर एक दोघं ते जण पडलेले.
नमस्कार मंडळी, मी सध्या वडगाव हातकणंगले रोडवरती उभा आहे. आपण माझ्या पाठीमागं जो रस्ता बघताय तो हातकणंगले ते वडगाव असा मुख्य रस्ता आहे. या रस्त्याची झालेली अक्षरशः चाळण आपण माझ्या पाठीमागं बघू शकताय. वाहनधारकांना होणारा जो त्रास आहे तो त्रास यातून स्पष्टपणे आपल्याला दिसतच असेल. अक्षरशः रस्त्याची चाळण झालेली आहे. प्रशासनाचं यामागे काहीही लक्ष असलेलं दिसत नाही आहे आणि पूर्णपणे रस्त्याची झालेली चाळण आपण बघू शकताय. वाहनधारक येत आहेत, वाहनधारक जात आहेत, पण प्रशासनाला याचं काहीही देणं घेणं नसल्याचं आपल्याला लक्षात येतं आहे. इथून प्रवास करणारे रोजचे काही स्थानिक नागरिक आहेत, आपण त्यांना याबद्दल विचारणा करूया. त्यांना या रस्त्याचा नेमका कसा त्रास होतोय आणि काय होतंय. साहेब, काय सांगाल, नाव काय आपलं?
प्रकाश सुतार नाव माझं. या ठिकाणी जात असताना येत असताना अत्यंत धोकादायक अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि सांगण्यासारखं म्हणजे या ठिकाणी कुठल्याही प्रकारची व्यवस्था किंवा वाहतूक करण्यासाठी हा जो स्पॉट आहे तो अतिशय धोकादायक आहे. आणि संध्याकाळी 6 ते 8च्या दरम्यान तर इतकी गर्दी असते की माणसं आता काय होईल काय सांगता येत नाही. दररोज 1-2 दिवसातून या ठिकाणी कोण नाही कोणतरी पडलेला असतो, ॲक्सिडेंट झालेला असतो आणि हे खड्डे जास्त पडलेले आहेत. त्यामुळं प्रशासनानं जर याच्याकडे लक्ष दिलं तर अतिशय चांगलं होईल, गोरगरिबांचे प्राण या ठिकाणी वाचतील असं मला वाटतंय.
हा रस्ता म्हणजे अपघाताला निमंत्रण आहे असं वाटतं का आपल्याला?
साहजिकच आहे, कारण या ठिकाणी जर पाहिलं तर वाहतूक जोर जास्त आहे आणि त्यामुळं निश्चितपणाने या ठिकाणी 2-3 दिवसानंतर एक ना एक तर एक गाडीचा ॲक्सिडेंट झालेला असतो. संध्याकाळी 6 ते 8 आणि सकाळी साधारण 11 ते 12च्या दरम्यान या ठिकाणी भरपूर गर्दी असते आणि दुकानांनी गजबजलेला परिसर असल्यामुळं वेळीच या ठिकाणी लक्ष दिलं तर फार बरं होईल.
या रस्त्याची झालेली चाळण बघता आपण काही नागरिकांशी संवाद साधूया. इथं रोजचा प्रवास करणारे काही नागरिक आपल्यासोबत आहेत. हे रोज या ठिकाणाहून येणं जाणं त्यांचं होत असतं, त्यांना आपण विचारूया. काय सांगाल, रस्त्याची अवस्था काय आहे आज?
काय बिकट अवस्था झाल्या रस्त्याचं, काय हे नाही बरोबर. काय म्हणजे धुळा आणि हे 2-3 लोक पडलेत परवा इथं. आम्ही मी सावर्डे.
तुमचं गाव कुठलं? तुमचं रोजचं येणं जाणं इथून?
दररोज मी सकाळी मुलगीला सोडा येतो इकडं 8:30ला. त्यावेळेला पण धुळा, ह्या वेळेला पण, अन्य वेळेला पण धुळा.
काय बरोबर नाही, प्रशासनाचं काम बरोबर नाही.
रस्त्यावर अपघात झालेले आहेत का?
आता 2-3 अपघात पडलेले आहेत, माझ्यासमोर एक दोघं ते जण पडलेले.
आमदारांचा येण्या जाण्याचा रस्ता सुद्धा हाच आहे.
होय, आमदारांचं तिने आमदारांनी पण लक्ष घालायला पाहिजे इकडं. विद्यमान आमदारांनी
काय वाटतंय, लक्ष घालतात की नाही घालत?
तिने घालायला पाहिजे. लोकप्रतिनिधी आहेत, नवीन आहेत आमदार, त्यांनी घालायला पाहिजे, त्यांनी करावे. मी एक सावर्डेगावचा डेप्युटी सरपंच आहे आता, जबाबदार नागरिक आहे.
बर बर
तिने लक्ष घालाय, बारीक सारीक याच्याकडे लक्ष घालायला पाहिजे. इथनं दररोज किती हजारो लोक जातात येतात, सकाळी कामावर जातात येतात.
बर, बरोबर.
प्रशासनाने याची दखल घ्यावी.
आणि हाच तो रस्ता आहे जो विद्यमान आमदारांच्या येण्या जाण्याचा रस्ता आहे. खरं तर त्यांना त्यांच्या गाडीत बसून या रस्त्याची अवस्था कळत असेल की नसेल हा देखील प्रश्न पडत असलेला सध्या दिसून येतोय. आणखी काही नागरिक इथं येताना ते आपल्याला दिसत आहेत. साहेब, काय सांगाल, रस्त्याची अवस्था आज एक अत्यंत बिकट आहे, काय सांगाल आपण?
फार रस्ते जवळ बिकट झालेले आहे आणि रस्त्याला खड्डे फार पडलेले आहेत. लोकांचं येणं जाणं फार आहे इथून. हातकणंगले रोड आहे हा आणि रोडवरती खड्डे फार आहे तिथे लोकांचं दुर्घटना वगैरे होण्याची शक्यता आहे.
वडगाव हातकणंगले असणारा हा मुख्य रस्ता आहे. या रस्त्यावरती असे खड्डे असणं प्रशासनाचं कुठंतरी काय म्हणाल त्याला, प्रशासनाचं कुठंतरी हातबलता आहे का?
फार हतबलत आहे. हा जनतेच्या आमदार खासदारांनी बघितलं पाहिजे याच्याकडं. मेन रोड आहे हा वडगाव हातकणंगला जोडणारा, बाजारपेठ आहे वडगाव हातकणंगले वगैरे. इकडे खेड्यापाड्यातले लोक इकडे येतात, शाळा कॉलेजाची पोरं येणं जाणं करत असतात. मिणचे सावर्डे वगैरे या गावातून पोरं येणं जाणं, सायकल वगैरे टू व्हीलर या गाड्यावरनी पोरं येणं जाणं करत असतात.
तुमचा येण्या जाण्याचा रस्ता हाच आहे?
माझा येण्या जाणं इकडं माझे कस्टमर आहेत ना आमचे भारत गॅसचे, इकडं आम्हाला कंप्लेंटसाठी जावं लागतं.
अच्छा, बर
काय लिकेज प्रॉब्लेम काय झालं आम्हाला एमर्जन्सी जावं लागतं फास्टमध्ये.
बर बर.
त्यामुळे इथनं रोडवरून जाताना आम्हाला पण त्रास फार होतो.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.